हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये, Sadha Sudha या चॅनलमध्ये. एक फायर ब्रँड, हाय प्रोफाईल अशा उच्चभ्रू हॉस्पिटलमध्ये ICU डिपार्टमेंटमधली एक नर्स, तिने एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकात तिनं कॅन्सरग्रस्त डेथबेडवर असणारी जी मंडळी आहेत त्यांच्याशी जो संवाद साधला, त्यांच्याशी जे काही बोलणं गेलं, त्यावेळेचे तिचे अनुभव तिने या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. त्यांच्याशी संवाद जो झाला त्या संवादाने ती खरं तर चिंतनशील झाली, विचारमग्न झाली आणि ते सगळं तिने लिहून काढण्याचा निश्चय केला आणि ते सगळं त्यांनी लिहिलंय त्या पुस्तकामध्ये. त्याच्यात तिनं जवळपास प्रत्येक पेशंटला एक प्रश्न विचारला होता. तिने असं विचारलं, आता तुम्ही you are at the last stage of your life, पण जर परमेश्वरानं तुम्हाला पुन्हा जन्म दिला तर तुम्हाला काय करायला आवडेल जे तुम्ही या जन्मात करू शकला नाहीत? हा प्रश्न कॉमन होता बरं का, सगळ्यांना विचारलेला. प्रचंड श्रीमंत असं ते सगळं पेशंट्सचं वॉर्ड, जवळपास प्रत्येकाला विचारलेला हा प्रश्न आणि त्यांची आलेली ही उत्तरं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकाही पेशंटनी एक्सेप्शनल सुद्धा नाही असं नाही सांगितलं की मला पैसे हवेत, आत्ता जेवढी मला संपत्ती मिळाली आहे त्याच्यापेक्षा जास्त संपत्ती मला हवी आहे, अजून मला श्रीमंत व्हायचंय, एकानेही सांगितलं नाही. त्याने त्या पेशंट्सला ज्या वेळेला तिने विचारलं हा प्रश्न, तेव्हा आलेली उत्तरं सुन्न करणारी आहेत, आश्चर्य करणारी आहेत, किंबहुना विचार करायला लावणारी आहेत की असं जर देवानं आयुष्य पुन्हा दिलं तर काय करायला आवडेल असं जेव्हा विचारलं गेलं तेव्हा त्यांची उत्तर बघा. माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी मला वेळ देता आला नाही, तो मला द्यायला आवडेल, हे एक उत्तर. खूप काळजांमध्ये माझं आयुष्य गेलं, खूप काळजा, फक्त चिंता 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 आणि काळजा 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 करण्यात माझं आयुष्य गेलं. मला जीवनाचं संतुलन शिकायला आवडेल. काही उत्तर अशी होती की मला माझ्या छंदांसाठी वेळ द्यायला राहिलेला आहे, तो मला द्यायला आवडेल.
अनेक जणांशी मला अनेक गोष्टी शेअर करायच्या होत्या, त्या शेअर करायचं राहिलंय, मला ते शेअर करायला आवडेल. मला निसर्गात नाही रमता आलं, फिरता आलं, मला निसर्गात जायला आवडेल. आता मला सांगा, ही अशी आणि तत्सम उत्तरं ऐकल्यानंतर मी विचार केला की सध्या आपण वेगळं काय करतोय? ह्या उत्तरांशी साधर्म्यच साधतोय ना, बरोबर आहे की नाही? अरे किती धावतोय आपण, नुसतंच पळतोय, कुठे पळतोय, किती लांबवर पळतोय, कशाचा कशाला काही पत्ता नाही, नुसतंच धावतोय. तुम्ही म्हणाल व्यवहार इतका कठोर आहे, व्यवहाराच्या बाबतीत आपल्याला तडजोड करून चालतच नाही, कष्ट करावे लागतात, प्रचंड धावावं लागतं, खूप मेहनत घ्यावी लागते, सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे. व्यवहार नावाच्या रखरखीत शुष्क अशा आयुष्यामध्ये एखादी कला, एखादी कविता, एखादा छंद, एखादं पुस्तक, एखादी आवड ही आपलं जीवन अतिशय रसरशीत करून जाते रे. आहे का आपल्याला असं काही? का आम्हाला हेही करायला वेळ नाही? इतके बिझी होत आम्ही की आम्हाला आनंद सुद्धा साजरा करायला जमत नाही, वेळ नाही. जीवनात चैतन्य निर्माण करणाऱ्या गोष्टींपासून आपण दूर गेलोय की काय असं मला वाटायला लागलंय. मी आजूबाजूला खरंच असे बघतो, असंख्य लोक याच मनस्थितीत भागतायत, धावतायत, भागवतायत स्वतःला आणि पळवतायत स्वतःला. माणसाला इतका आनंद देणाऱ्या गोष्टी खरं तर इतक्या खूप आहेत. ह्या गोष्टींपासून मला वेळ नाही या एका सबबीमुळे आपण या सगळ्या गोष्टींपासून दूर जातोय. मला वेळ नाही. अरे मग कुठे जातोय आपला वेळ? हा, थोडा विचार करूयात. त्या सोशल मीडियामध्ये जातोय का आपला वेळ? तो तर खरं चवीपुरता असायला हवा ना. आपलं असं साधारण मानसिकता असायला हवी की सोशल मीडिया हा चवीपुरता पाहिजे. तो आपला बराचसा वेळ घालवतोय का, गिळतोय का? हा प्रश्न ज्याचा त्यांनी स्वतःला विचारावा. मी डिस्क्लेमर देतो की मी हे उपदेश करत नाहीये, हे चिंतन आहे माझं माझं स्वतःशी केलेलं.
मला असं वाटतं की त्या निरर्थक, अवास्तव TV serials आपण बघतोय का? त्यांनी आपल्याला वास्तवापासून दूर न्यायचा चंग बांधलेला आहे. आपण त्याच्या अधीन झालोय का? त्या मनस्ताप देणाऱ्या न्यूज चॅनल्स आपण बघतोय का? हा, प्रमाण खूप आहे, असं बघणाऱ्या लोकांचं प्रमाण खूप आहे. रोजचा न्यूज पेपर सुद्धा मनस्तापाला कारण होतोय, खरे की नाही मला सांगा. मग तुम्ही म्हणाल वेळच द्यायचा नाही का कशाला? अरे द्यायचा ना, पण आपलं सेन्सिटिव्हिटी कोशंट नावाचा एक प्रकार असतो, संवेदन मूल्य. हे संवेदन मूल्य आहे ना, हे जर जास्त असेल तर त्याचा दैनंदिन जीवनात, दैनंदिन व्यवहारामध्ये परिणाम होतो. होतो की नाही मला सांगा. आणि मग आपण सबब सांगतो मला वेळ नाही. आमच्या दैनंदिन जीवनात हे सगळ्या गोष्टी काय करतायत तर निगेटिव्हिटी पसरवतायत, नकारात्मकता पसरवतायत. जीवन इतकं सुंदर आहे, इतकं छान आहे, संघर्षाशिवाय मजा नाही. संघर्ष असायलाच हवा, पण संघर्ष म्हणजे नकारात्मकता नाही ना, बरोबर आहे की नाही? मला माझ्या दैनंदिन जीवनात रोज येणारे अडथळे, रोज येणारी आव्हानं, याच्यातनं मी उलट जास्त परिपक्व होत जातो, बरोबर? परफेक्शनच्या साईडला जातो, आनंद मिळतो, रोज लढायची उमेद निर्माण होते. हे सगळं असताना ह्या निगेटिव्हिटीच्या सोर्सेसना का टच करतोय आपण? का वेळ घालवतोय त्याच्यात? मोबाईलमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगतो, एक डिजिटल वेलबिंग नावाचा एक प्रकार आहे की तुम्ही किती वेळ दिला कोणत्या ॲप्सना, धक्का बसेल आपल्याला. तो आपणच अनालिसिस केलं ना तर आपल्याला धक्का बसेल, आपला वेळ जातो त्याच्यात. इन्स्टा इन्स्टंटली नाही बघणं होत, व्हॉट्सॲप 10 मिनटं नाही बघणं होत, फेसबुक 15 मिनटं नाही बघणं होत. त्याचा हिशोब जर बघितला तर अंगावर काटा येईल. अरे आपल्याला वेळ नाही आपण म्हणतो, किती चुकीचं आहे. आता मला सांगा, पावसाचा थेंब मातीवर पडल्यानंतर येणारा जो मृदगंध आहे तो आपण एवढ्यात कधी अनुभवला रे? दिवसभराच्या थकव्यानंतर, श्रमानंतर आपण आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवायचो, तसं डोकं आपण आता ठेवलंय का? लहानपणानंतर शांत प्रसन्न जुळजुळणारा झरा अनुभवलाय आपण इतक्यात कधीतरी? हां, का वेळ नाही?
इंद्रधनुष्य बघितलं? इंद्रधनुष्य आकाशाकडे बघायला आम्हाला वेळ नाहीये. रस्त्यावरच्या खड्ड्यांमध्येच आयुष्य चाललंय. आकाशातले इंद्रधनुष्य मनाला प्रसन्नता देतं, आम्ही कधी अनुभवलंय? खूप काळ झाला असेल त्याला. निरभ्र आकाशा फिरत असलेला किंवा निरभ्र आकाशातला शिस्तबद्ध जाणारा जो पक्ष्यांचा थवा असतो, बघितलाय? आठवतोय? लेटेस्ट कधी बघितला? नाहीच बघितला. निर्व्याज, निर्मळ असं प्रेम करणारे आपले आप्त असतात, काही जवळचे असतात, काही मोजकेच असतात. त्या लोकांना आपण कधी वेळ दिला इतक्यात? काही मंडळींच्या बाबतीत अशी रुखरुख सुद्धा आपल्याला वाटून जाते की अरे ह्याला आपण फोन केला असता तर बरं झालं असतं, तो आजारी आहे कळलं होतं मला, पण त्या आजाराचं एखाद्या दुःखद घटनेमध्ये जेव्हा परिवर्तन होतं तेव्हा तेव्हा ती जी खंत असते ती खंत डाचणी देते रे, टोचणी लावते आयुष्यभर. त्याला आपण काय म्हणतो? मला वेळ नाही, मला वेळ नाही मिळाला. मला सांगा, खरंच आपल्याला वेळ नाही का? अरे प्रत्येक जण म्हणलं तर बिझी आहे, माझ्याकडे वेळ नाही, वेळ नाही आहे असं म्हणत आपण बऱ्याच गोष्टी गमावत चाललो होतो. एखादी कला, एखादा छंद किंवा एखाद्या गोष्टीचं पॅशन असं आहे का आपल्याला? आहे. हे जे पॅशन असतं ना, ही जी कला असते ना, ही रिचार्ज करते, लढण्याचं बळ देते, आव्हानांना सामोरं जाण्याचं धैर्य देते. आउटलेट असते यार ते. कसलं ताण आणि तणावांचं जीवन आपण जगतोय आणि परत या चांगल्या गोष्टींना, या आउटलेट्सना मला वेळ नाहीये, वेळ नाही मला. तुमची भाषा जर मराठी असेल तर मराठी भाषेतली म्हणा किंवा हिंदीतली म्हणा किंवा अगदी इंग्लिशमधली सुद्धा एखादी कविता आपल्याला पाठ आहे का? लहानपणची एखादी कविता ही पाठ असू शकते.
पाठ असलेली कविता आपण एकदा कधी म्हणली? आठवली? वेळ नाही. जर आपली मातृभाषा मराठी असेल तर पुलं, वपू, दमा, गोनीदा, झालंच तर अरुणाताई ढेरे यांचं साहित्य आपण कधी वाचलं एवढ्यात? आठवतंय? वाचन तर बोंबललंच आहे ना. वेळ नाही. आम्ही व्हॉट्सॲपवरचे मेसेजेससुद्धा कसे बघतो? जर स्क्रीनभर एखादा मेसेज असेल तर आम्ही तो स्क्रोल करतो, आम्ही बघत नाही, आम्हाला वेळ नाही. न बघता आम्ही फॉरवर्ड करतो, वेळ नाही. कुसुमाग्रज, बालकवी, बाभ, विंदा, शांताबाई, मंगेश पाडगावकर यांसारखे किंवा हे आत्ता आत्ताचे संदीप खरे, वैभव जोशी किंवा गुरु ठाकूर आपला सौमित्र यांच्या कवितेने आपल्याला कधी वेड लावलंय? कधी आत झिरपली एखादी कविता? <laughs> मला वेळ नाही, मला वेळ नाही. मला सांस्कृतिक कार्यक्रमांना जायला वेळ नाही, मला सुंदर नाटक बघायला वेळ नाही. मग वेळ कशासाठी आहे? वेळ कुठे जातो? आम्हाला वेळ नाही, मला वेळ नाही. सगळ्या वयोगटातले सगळेजण म्हणत असतात. अरे मग वेळ कुठे जातो? काही जण तर असे म्हणतात, मी तुम्हाला खरंच सांगतो, अरे मला खाजवायला वेळ नाही, मला ना श्वास घ्यायला वेळ नाही. किती ॲरोगंट फीडबॅक आहे हा. मला श्वास घ्यायला वेळ नाही, किती बिझी रे तू, नको घेऊ श्वास, मग बघ काय होतं. आणि श्वासावर तुझं जर अस्तित्व मान्य करतोयस तू, तर काही लोक हे सांगतात, काही महाभाग अतिविद्वान आहेत, तर हा जो श्वास देणारा आहे त्या भगवंताचं सुद्धा अस्तित्व ते मान्य करत नाहीत. हे महाभाग म्हणतात आम्ही देव मानत नाही. हा, देव मानत नाही. कोण कोण तू? तू देव मानत नाहीस, तू कोण आहेस? आहेस तरी कोण तू? हा, असं अस्तित्व अमान्य करण्याची आपली पात्रता आहे का?
म्हणजे श्वास आहे याचं अस्तित्व मान्य करायचा आणि श्वास देणारा जो आहे तो मात्र आम्हाला मान्य नाही. आहे की नाही गंमत? फसवणूक आहे, शुद्ध फसवणूक आहे, बाकी काही नाही. आपण स्वतःला फसवतो आणि इतरांच्या पुढे खोटी प्रौढी मिरवतो. मी देव मानत नाही. <laughs> मला देवाचं नामस्मरण करायला वेळ नाही. 24 तास जो आपल्याला देतो त्याच्या नामस्मरणासाठी मला 24 मिनिटं पण मिळू शकत नाही. मी खोटं जगतो. मला वेळ नाही या सबबीखाली मी खोटं जगतो. माझ्या संकटांमध्ये मात्र मला माझा देव हवा असतो. देवानं मला वेळ द्यावा असं वाटत असतो. आणि जर देवानं हे जर उत्तर दिलं की मला वेळ नाही, काय होईल? काय होईल? मदतीला कोण येतं? आपल्याला असं वाटतं पारंपरिक देव संकट देतो. अरे असं नसतं, संकटातच देव येतो, बाकी कोणी येत नाही. हे आपले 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 म्हणणारे कोणीही नसतात. वेळ नाही, वेळ नाही, कसला वेळ नाही? आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी वेळ नाही. आपली छंद, आपले छंद, आपली कला हे जपायला वेळ नाही. आनंद करायला वेळ नाही, साजरा करायला वेळ नाही. मग वेळ आहे कशासाठी? असं नाही करायला पाहिजे. आपल्या कलेसाठी, आपल्या छंदासाठी एखाद्या गोष्टीचं वेड पाहिजे यार. असं वेड असेल ना तर वेळ नाही ही सबब राहणारच नाही अस्तित्वात. रोज इतकं इतकं वाङ्मय आहे, इतकं छान गोष्टी आहेत, जीवन इतकं सुंदर आहे. संघर्षाशिवाय सौंदर्य नाही, संघर्ष आहे म्हणून सौंदर्य आहे. मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, सरळ सोट रस्ता आहे ना, मजा नाही दोस्तांनो. वळणावळणाची वाट पाहिजेत, खाच खळग्यांची वाट पाहिजेत, त्याशिवाय मजा नाही. वेळ नाही असं म्हणणंच सबब बंद करूयात. खरंच सांगतो, बघा पटतंय का तुम्हाला? मी तुम्हाला उपदेश नाही करत आहे मित्रांनो, मी हे चिंतन करतोय की माझ्याकडनं काही असं घडतंय का? मला वेळ नाही, मला वेळ मिळतच नसतो, वेळ हा काढावा लागतो. काही लोक असे नुसतेच जिवंत राहतात. आपण जर असा प्रत्येक गोष्टीला छान वेळ नियोजित करत असू, त्याला चांगल्या पद्धतीने योजनाबद्ध रीतीने सामोरं जात असू प्रत्येक दिवसाला, तर तुम्ही नक्की म्हणाल की आम्ही नुसते जिवंत नाही होत, आम्ही जगतोय. जिवंत राहण्यापेक्षा जगण्यात मजा आहे, बरोबर आहे?
कारण बघा, कोविडने आपल्याला शिकवलं, नुसते पैसे, नुसती संपत्ती, नुसतं धन हे नाही कामी येत रे. आपले आप्त, आपले जीवाभावाचे मिडनाईट फ्रेंड्स, रात्री 2 वाजता, त्याला 2 AM friends म्हणतात. रात्री 2 वाजता जरी हाक मारली, फोन केला तरी कोणताही विचार न करता आपल्यासाठी मदतीला धावून येणारे जे असतात ते आपले आप्त आता असतात. त्यांच्यासाठी आपल्याला वेळ देता आला पाहिजे आत्ताच. ऐकायचं ऐकायचं म्हणून गाणं राहून जातं आणि जगायचं जगायचं म्हणून जगणं राहून जातं. असं नको व्हायला, बरोबर आहे. माझे अतिशय आवडते गुलजार साहेब जसे म्हणतात ना, तसे लम्हा लम्हा जगायला शिकूयात, साजरा करायला शिकूयात. वेळ नाही असं नसतंच, वेळ काढायचा आहे. गुलजार साहेबांसारखा लम्हा लम्हा जगत काढायचा आहे, बरोबर. बघा, आता तुम्हाला असं वाटेल की बाबा आज मी खूप उपदेश केला. उपदेश नाही आहे, मी तुम्हाला मगाशी म्हणालो, चिंतन आहे आणि चिंतनासाठी वेळ हवा तर उद्याचा दिवस छान आहे. आज अंधारावर जास्त काहीतरी टीका करण्यापेक्षा आणि आजच्या अंधाराकडे बघत बोटं मोडण्यापेक्षा उद्या पहाटे येणाऱ्या सूर्योदयावर विश्वास ज्याचा असतो त्याला वेळ मिळतो, नक्की मिळतो. मला वाटतं वेळ तसाच तुम्ही काढावा, ईश्वरानं तुम्हाला तसं बळ द्यावं आणि वेळ द्यावा. ओके. आणि हो, ते चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्याच्यासाठी वेळ काढा, मिळणार नाही, काढावं लागेल, बरोबर. नक्की मी तुमची वाट बघतोय. तुमच्या या आजच्या माझ्या बोलण्याला सुद्धा तुमचं मत काय, तुमची प्रतिक्रिया काय, खरंच मनापासून सांगतो, त्याच्यासाठी पण वेळ काढा. Bye bye.